अखेर काल रात्री त्या बिबट्याला संपवण्यात आलं. होय, हा तोच बिबट्या ज्याने पिंपरखेड येथील 3 निष्पाप जीवांवर हल्ला करून ठार केलं होतं. पण खरंच असं केल्याने प्रश्न सुटणार आहे का? कारण पिंपरखेडची बातमी जुनी होत नाही तोपर्यंतच पुन्हा एकदा काल आंबेगाव तालुक्यातील पारगाव शिंगवे येथील एक महिलेवरती पुन्हा एकदा बिबट्याने हल्ला केला. यावरून हे सिद्ध होतं की त्या भागामध्ये फक्त हातावर मोजणारे नाही तर शेकडो बिबट त्या आवारात फिरत असतात. त्यामुळे मानवी जीव अजूनही घाबरलेला आहे. पिंपरखेड परिसरातील वन्य प्राणी बिबट्यास जेरबंद किंवा ठार करण्यासाठी वनसंरक्षक पुणे श्री आशिष ठाकरे यांनी तातडीने प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव तथा मुख्य वन्यजीव रक्षक महाराष्ट्र राज्य नागपूर यांची परवानगी घेतली होती. सदर नरभक्षक बिबट्या जेरबंद किंवा ठार करण्यासाठी वन विभागाने रेस्क्यू संस्था पुणेचे डॉक्टर सात्विक पाठक, पशुचिकित्सक जुबीन पोस्टवाला व डॉक्टर प्रसाद दाभोळकर या 2 शार्प शूटरसह वन विभागाची टीम घटनास्थळी परिसरात तैनात करून सदर नरभक्षक बिबट्यास जेरबंद करण्याची कारवाई सुरू करण्यात आली. दिवसभरामध्ये परिसरामध्ये ठिकठिकाणी कॅमेरा ट्रॅप लावून बिबट्याचे भ्रमण मार्गावरील ठशांचे निरीक्षण करण्यात आले. त्यानंतर रात्री 3 थर्मल ड्रोनच्या माध्यमामधून घटनास्थळाच्या परिसरामध्ये त्या नरभक्षक बिबट्याचा शोध घेतला असता घटनास्थळापासून सुमारे 400 ते 500 मीटर अंतरावर सदर बिबट दिसून आला असता सदर टीमने त्यास बेशुद्ध करण्यासाठी डार्ट मारला, परंतु तो अपयशी ठरल्याने बिबट चवताळून प्रतिहल्ला करत असताना बंदूकधारी शार्पशूटर यांनी त्यावरती मंगळवारी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास गोळी झाडल्याने सदर नर बिबट मृत झाला. ही कारवाई आशिष ठाकरे वनसंरक्षक वनवृत्त पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रशांत खाडे उपवनसंरक्षक जुन्नर, श्रीमती स्मिता राजहंस व अमृत शिंदे सहाय्यक वनसंरक्षक जुन्नर, निळकंठ गव्हाणे वनपरिक्षेत्र अधिकारी शिरूर व रेस्क्यू संस्थेचे सदस्य यांच्या आणि स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने झाली.